अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला सुरुवात. श्री हनुमान मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळा तसेच द्वितीय वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला 19 डिसेंबर ते 26 डिसेंबरपर्यंत समस्त गावकरी मंडळी माळटेकडी व कामठा बुद्रुक यांच्या वतीने करण्यात आले आहे.
मी हरिभक्तीपरायण परमपूज्य रंगनाथ महाराज खडकीकर, मूळ खडकीतील रहिवासी असून या ठिकाणी हनुमान मंदिराचं रस्त्यावरती होतं, बांधकाम झालेलं आहे, म्हणून हनुमंतरायाची मूर्ती प्राण प्रतिष्ठा आणि कलशारोहणानिमित्त सप्ताह झालेला आहे. तेव्हापासून आज तिसरं वर्ष निघालेलं आहे. हा सप्त्याचा कार्यक्रम चालूच आहे आणि इथे कार्यक्रम आमचे ठरलेले आहेत. सकाळी 4 ते 6 काकड आरतीचं भजन, त्यानंतर 6 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, त्यानंतर 12 ते 2 गाथा भजन, त्याच्यानंतर 4 ते 5 हरिप्रवचनाचा कार्यक्रम होत असतो आणि नंतर हरिपाठाचा कार्यक्रम होत असतो. रात्री 8 ते 11 या वेळेमध्ये दररोज मान्यवर कीर्तनकारांचे कीर्तन होत असतात. तरी पंचक्रोशीतील सर्व मंडळीला माझी विनंती आहे, या प्रवचन सेवेचा आणि कीर्तन सेवेचा अवश्य लाभ घ्यावा. आणि हा सप्ताह एकंदरीत 7 दिवस चालणारा आहे. हा सप्ताह 19 तारखेला सुरू झालेला आहे आणि 26 तारखेला या ठिकाणी मोठा भयानक असा काल्याचा कार्यक्रम होणार आहे. काल्याच्या महाप्रसादाचं सुद्धा आयोजन आहे आणि 25 तारखेला सकाळी या ठिकाणाहून भये दिवे अशी मिरवणूक निघणार आहे. तरी या पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना किंवा ईश्वरप्रेमी व्यक्तींना माझी कळकळीची विनंती आहे, आपण या सप्त्यामध्ये सहभागी होऊन आपला भक्ताचा भक्तीचा आनंद लुटावा ही नम्रतेची विनंती. याचबरोबर सर्वांना साष्टांग हात जोडून विनंती आहे, या आपण कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, या नामदेव महाराजाच्या अभंगाप्रमाणे या कीर्तनाच्या रंगामध्ये येऊन आपण सर्वांनी नाचावं, सहभागी व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. काल्याचे कीर्तन हरिभक्ती परायण परमपूज्य गीत महाराज विनोदाचार्य यांचं होणार आहे. तरी या सर्वांना संधीचा अवश्य लाभ घ्यावा ही माझी कळकळीची विनंती.